श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघता बघता दोन हजार चोवीस हे वर्ष संपत आलेलं आहे आणि अगदी बघा नवीन वर्षाच्या उंबरठ्यावर आपण सर्वजण आहोत. नवीन वर्ष दोन हजार पंचवीस हे वर्ष आपल्या सर्वांना सुखाचं, समाधानाचं जावो, आनंदाचं जावो असं अगदी प्रत्येकाला वाटत असतं. या वर्षाचा शेवटचा दिवस बघता बघता नवीन वर्ष सुरू होईल आणि आपल्या सर्वांना अगदी लहानांपासून मोठ्यांना वाटतं या वर्षात माझ्या आयुष्यात ज्या काही दुःख, संकट, अडचणी जे काही आलेले आहे ते या नवीन वर्षात येऊ नये. माझं नवीन वर्ष हे सुखाचं, समाधानाचं जावो, नवीन वर्ष भरभराटीचं जावो. या नवीन येणाऱ्या या नवीन वर्षात माझ्या आयुष्यात अगदी आनंद यावा असं अगदी प्रत्येकाला वाटतं. अगदी माझ्यापासून तुमच्यापर्यंत अगदी प्रत्येकाला वाटत असतं. तर बघा आधी या वर्षाची सुरुवात आपण सर्वजण एकमेकांना शुभेच्छा ज्या आहेत त्या देऊन करत असतो, जेणेकरून त्या त्याने आपलं जीवन आनंदमय, सुखमय होईल. त्यासाठी आपण ह्या शुभेच्छा देत असतो. नवीन वर्ष सुखमय जावो, आनंदमय जावो म्हणून हा शुभेच्छा ज्या आहेत त्या देत असतो. तर या येणारं नवीन वर्ष सुरू होण्याआधी आपल्या घरातून काही वस्तू ज्या आहेत त्या बाहेर काढायच्या आहे, जेणेकरून घरातील नकारात्मकता जाऊन घरात सुख, शांती, वैभव येईल, आनंद येईल. तर अशा कुठल्या गोष्टी आहेत, कुठल्या वस्तू आहेत त्या आपल्याला घराबाहेर काढायच्या आहे, त्याच मी या व्हिडिओत तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात आधी बघा आपल्या घरात आपलं घर जे आहे आणि घरात मुख्य म्हणजे आपलं देवघर. तर या देवघरामध्ये जर खंडित झालेल्या जर मूर्ती असेल, फोटो असेल किंवा तुटले फुटलेल्या मूर्ती असतील, फोटो असतील तर त्या तुम्हाला बघा व्या त्याचं विधिपूर्वक करून त्याचं विसर्जन करायचं आहे. त्याआधी तुम्हाला घराबाहेर काढायचे आहे, कारण अशा ज्या देवी देवतांचे जे फोट मूर्ती किंवा फोटो ज्या आपण त्यांची पूजा अर्चा करत असतो तर त्यातून नकारात्मकता येत असते. त्यामुळे अशा ज्या नकारात्मक वस्तू आहेत त्या देखील ह्या बाहेर काढायच्या आहेत. त्यानंतर दुसरं म्हणजे बंद पडलेलं घड्याळ. बघा घरामध्ये बंद पडलेलं घड्याळ जर असेल तर ते बघा तुमच्या हातातलं असो किंवा भिंतीवरचं घड्याळ असो तर ते तुम्ही बघा त्याचा सेल संपला असेल तर तुम्ही सेल संप लावून घ्यायचा आहे किंवा बघा खराब झाले असेल तर तुम्ही रिपेअर करा आणि वापरण्यायोग्यच नसेल तर तुम्ही टाकून द्या.
परंतु बंद पडलेलं घरात घड्याळ कधीही असू नये, त्याने नकारात्मकता ही येत असते. कारण घड्याळ ही आपली वेळ दा दाखवत असते आणि हे बंद पडलेलं घड्याळ म्हणजेच आपल्या आयुष्यात नकारात्मकता वाढत असते. म्हणून बंद पडलेलं घरात घड्याळ हे अजिबात ठेवायचं नाही. बघा, तुम्ही सकाळी उठल्या उठल्या जर तुमची नजर या बंद पडलेल्या घड्याळावर जर गेली ना तर दिवस पूर्ण आपला खराब जात असतो. आपल्या घरात त्याने नकारात्मकता वाढत असते. त्याचबरोबर भिंतीवरचं घड्याळ आहे ना हे नेहमी पूर्व किंवा पश्चिम दिशेलाच लावावं. बघा, जर बंद पडलेली घड्याळ जर घरात असतील तर त्यांना आपल्या कुटुंबाची प्रगती थांबते. आपल्या कुटुंबातील प्र ज्या व्यक्ती आहेत त्यांची देखील प्रगती थांबत असते. त्यामुळं बंद पडलेलं घड्याळ जर असतील तर ते आधी तुम्ही बाहेर काढा. यानंतर बघा, कपडे, जुने कपडे जे आहे अगदी बघा प्रत्येका हल्ली प्रत्येकाला कपडे हा एक हौसेने आपण नवीन नवीन कपडे घेत असतो, स्टाईलचे कपडे घेत असतो. परंतु जुने कपडे जे आहेत ते तसेच असतात. नवीन कपडे आपण खरेदी करत असतो आणि जुने कपडे आपण जे वापरत नाही परंतु घेऊन ठेवलेले आहे असे भरपूर कपडे असतात. त्याचबरोबर फाटलेले कपडे असतात, ते देखील आपण असेच आवडतात म्हणून साठवून ठेवत असतो, परंतु असे कपडे कधीच घरात ठेवू नये. बघा, फाटलेले असतील तुम्ही शिवून तुम्ही वापरू शकता किंवा तुम्हाला वा होत नसतील, वापरायचे नसतील तर ते तुम्ही स्वच्छ धुवून ते कपडे एखाद्या गरजूला दिले तरी चालणार आहे. अगदीच फाटलेले असतील तर फेकून द्या, परंतु असे जुने फाटलेले तुटलेले जे कपडे आहेत ते देखील घरात, त्याने देखील घरात नकारात्मकता येत असते आणि ती नकारात्मकता बघा आपल्या आयुष्यावर नक्कीच त्याचा परिणाम हा होत असतो. यानंतर बघा, तुटलेल्या चपला, चप्पल हे बघा हल्ली एक अन दोन चप्पलची जोडी कोणालाच नाही, प्रत्येकाला तीन चार पाच असे चप्पलचे जोडे आहे. घरात दोन व्यक्ती असेल तरी देखील दहा चप्पलचे जोड असतात. तर त्याचबरोबर अशा ह्या चपला ज्या आहेत तुटलेली, सगळ्यात जास्त दरिद्री ही चपला चप्पलनी येत असते. चप्पल जर तुटलेली असेल ना तर ती शिवून तुम्ही घ्या किंवा अगदीच तुटलेली असेल फेकून द्या. तुम्हाला होत नसेल, वापरायचे नसेल तर तुम्ही एखाद्या गरजूला, गरजवंताला ती चप्पल देऊ शकता. तर बघा, ही चप्पल देखील ही नकारात्मकतेचं, दारिद्र्याचं लक्षण आहे. तर ह्या तुटलेल्या चपला देखील घरात ठेवायच्या नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये के म्हणजेच किचनमध्ये बघा खूप दिवसाची लोणचं आहे, खराब झालेलं लोणचं, चटण्या, बुरशी आलेलं चटण्या आहेत, अशा ज्या काही वस्तू आहेत ना तर त्या देखील आपल्या घरातून बाहेर काढायच्या आहे, जेणेकरून त्याने आपल्या घरातील नकारात्मकता देखील बाहेर काढल्यानं जाणार आहे आणि घरात सकारात्मकता येत असते, घरात सुख शांती जी आहे ती येत असते. अशा बऱ्याचशा वस्तू आहे. बघा, रद्दी आहे, आपण रोजचं आपलं बघा वर्तमानपत्र जे आहे, पेपर जो आहे तो येत असतो, आपण साठवून ठेवत असतो, मासिक असतात, खूप काही आहे.
तर असं आपण साठवत असतो, परंतु असं साठवून ठेव ठेवू नका. ती खूप काही अडगळीचं सामान आहे, रद्दी आहे, तर ती तुम्ही त्वरित बघा बाहेर काढायची आहे. त्यांनी नकारात्मकताही येत असते. त्याचबरोबर बंद पडलेली इलेक्ट्रिक वस्तू ज्या आहेत, मग त्या बघा इलेक्ट्रिक वस्तू अशा बंद पडलेल्या असतील ना तर त्या घरात ठेवायच्या नाही. तुम्ही त्या रिपेअर करा, चालू करून ठेवू शकता, परंतु त्या बंद पडलेल्या आहे आणि त्या दिवसेंदिवस अशाच आहेत तर असं करू नका. त्यामुळे देखील घरात नकारात्मकता ही अधिक प्रमाणात येत असते. मग तुम्ही कितीही पूजा अर्चा करा, सेवा करा, तरी देखील त्या घरात सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी ही येत येत नाही. म्हणून बघा घरात नेहमी सतत भांडणं, कटकटी असा जो प्रमाण आहे ना ते वाढत असतं. म्हणून बघा आज सर्वात आधी तुम्ही तुमचं घर जे आहे ते स्वच्छ करा. असंही आपण करतोच, परंतु नवीन वर्ष आपल्या या नवीन वर्षात आपल्याला सुख, शांती, समाधान यावं, भरभराट व्हावी म्हणून बघा लवकर म्हणून ह्या घरातील या अशा काही नकारात्मक वस्तू ज्या आहेत त्या काढायच्या आहे. प्रत्येक वस्तूमधून आपल्याला पॉझिटिव्हिटी आणि निगेटिव्हिटी अशा दोन्ही ऊर्जा या मिळत असतात. आणि अशा नकारात्मक जर या तुमच्या देखील घरात वस्तू असतील, प्रत्येकाच्या काही ना काही असतात, त्या आवर्जून काढा आणि नवीन वर्ष जे आहे ते सुखात समाधानाचं जावो ही स्वामींचरणी सर्व प्रार्थना करते आणि व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.